नवीन मोबाईल <laughs> समीरचा.
मित्रांनो, माझा मोबाईल येणार आहे, पण जास्त उत्सुकता तर ह्यालाच लागले.
चलो इकडं.
धरा, मला चप्पल तर घालू दे.
तर मित्रांनो बघा, नवीन मोबाईल. खूप दिवसानंतर आमच्याकडे एक नवीन मोबाईल येतोय, तो पण कुठला काय माहीत, तुम्हाला दाखवतो कुठला मोबाईल आहे, रिव्हील करू आम्ही.
किती येणार आहे?
तर चला, कुरिअरवाला आलाय आपल्याकडं, त्याला आपण घ्यायला जाऊया मोबाईल आणि बघूया कोणता आहे काय आहे, अनबॉक्सिंग करूया.
साबण आली तर.
साबण कशाला येईल? कुठे आहे? ती काय रे, मग तो मोबाईल.
आला अल्ट्रा. उद्या होता, मी तुझं नाव बघितलं म्हणून
हा.
होय.
उद्या उद्याच होते का? 3 तारीख होती.
तेच बघितलं अचानक.
माझं नाव घेतलं, मी कल्याणला गेलो आता आलो. जाम अल्ट्रा झाली पण पुन्हा अल्ट्रा ह्या सेलला दोन ॲमेझॉनचे जाम.
हो का?
काल पण 3-4 गेले, अजून कोणाचे पेंडिंग लेट झालेत पण ऑर्डर या. चाल चालू का शूटिंग?
कधी?
एवढा विषय नाही म्हणा. OTP डायरेक्ट ब्लॉक.
shooting नाही, ब्लॉक करतोय मी ते. हा.
मला OTP द्या ना.
हा.
हे असंच राहू दे. हा बिल आहे. करू ओपन?
हं.
तुम्हाला करायचं का? तुम्ही ओपन करा.
बघू एक मिनिट. नाही, ते EMI number बघतो, चेक करू द्या एकदा.
हे मेन असते आमच्या मते, आम्हाला हे मेन असते. हे ओके ना विषय म्हणजे ओके बाकी काय
हं.
हा, बोल ना.
नाही. ते स्टिकर हा सील मेन आहे.
हो ना, वरचा.
हां, कारण हे जर म्हणजे त्याच्या बाकीच्यांनी हे नाही
बाहेर कुठं?
हं.
आपल्या
EMI number
थांब ना, 2 मिनटं फक्त. त्या समीरचा मोबाईल आला ना, तो जरा बघतो.
तर ते आलं का?
हो, आलं लागत.
घे ना, घे का.
करा तू. मी फोडतच असतो.
भरपूर पडले काय?
भरपूर पडली हाताने लगेच समजतं. त्या दिवशीच बोललो मला. फक्त चार्जर, आता चार्जर मागवावं लागेल तुला.
मागवलंय.
चार्जर मागव फक्त आता, विषय काय विषय नाही, तसंच येत होतो, ते काढायला लागेल.
स्क्रॅच गार्ड टाकून दिलं नाही?
स्क्रॅच गार्ड टाकावं लागेल त्याला.
आहे ते गाडी होती ना.
काय नाही होणार की?
नाही,
परत लावतो.
ओपन तर कर मोबाईल.
हम्म?
काय नाही, ते
ऑन
नाही, ते ओपन करू जरा, OTP देऊन दे त्यांना.
चार्जिंग नंतर करेल सेटअप. OTP दे फक्त मला, नेक्स्ट स्कॅन करू दे. हे पण स्कॅन करायला लागतं. हा बघ, हा 44
बाकी काहीच नाही, फक्त मोबाईल आहे.
हं?
44 7
भारी आहे ना.
49.
जाम डिस्काउंटमध्ये भेटला पण ना.
हो, 72-74 वर आलंय ना.
हो ना.
झालं ना?
हो दा, चलो.
ठीक आहे, thank you.
हा, तर मित्रांनो, फायनली समीरचा मोबाईल आलेला आहे.
खुशी उसको कभी नहीं भूलली. थांब, त्याला नीट लावू दे, मग परत अनबॉक्सिंग कर.
काय?
धर आता, हे धर आता.
तर मित्रांनो, मोबाईल आपला आलेला आहे सॅमसंग S25 ना.
फाय फोर.
तर बघूया आता. हो, तर बघूया आता घरी जाऊन त्याला ओपन करून. ला ला ला. मोबाईल घेतला नवीन, ऑन नाही केला अजून, ऑन करायचे.
ते नाही, ओपन करायचे त्या बॉग हे अजून. कसं आहे? मग कसं आहे? पुन्हा ओपन
तर मित्रांनो, मोबाईल आता आपण ओपन करतोय आणि काय करायची, ही बघा, ही चार्जिंगची पिन आलेली आहे.
तीन
त्याच्यावर पंखा वाढव रे. नको वाढ, नको नको वाढ.
आवाज करू ओपन. गणपती बाप्पा मोरया.
ओपन होत नाही. झाला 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 झाला, फायनली ओपन झालेला आहे.
गॅलेक्सी ग्लास आणि हे टाकावं लागेल कवर ना. हे आहे.
ला ला ला. चायना <laughs> मग त्या काडी खाली काय टाइमपास. बघा, आपल्याकडे मोबाईल आलेला आहे. आता हा मोबाईल जो आहे हा समीरने घेतलाय, पण तो यूज मी करणार आहे. त्याला मी माझा आयफोन देऊन टाकेल. हा मस्त आपण S24 use करूया, बघूया कसं काय आहे. ह्याचा कॅमेरा चांगला आहे, कलर. तर आपण किती 22 तारखेला मागवलं होतं ना? 23 तारखेला, 23 सप्टेंबरला मागवला होता. त्याची डिलिव्हरी इतक्या लेट झाली बघा. बिग बिलियन सेल जो लागला होता ॲमेझॉनला, त्याच्यावरनं मागवला होता. पण किती मोबाईल आहे तर बघा, मोबाईल घेतल्यापासून आपला कुठला S24, तेव्हापासून नुसता मोबाईल मोबाईल करतोय. काय रे, काय बस ना पण.
डाटा ट्रान्सफर रे.
डाटा ट्रान्सफर करतोय. आजचा हा व्हिडिओ आपण इथेच संपूया आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.